मित्रांनो नमस्कार. आज आपण BScच्या असाइनमेंटचे पेपर, ज्यावरती आपल्याला assignment लिहायचे आहेत, ते पेपर कसे डाउनलोड करायचे आहेत याच्यासाठीची प्रोसिजर आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. यासाठी सर्वप्रथम आपल्याला कुठल्याही ब्राउझरमध्ये asm.ycmou.org.in या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईट ओपन केल्याच्यानंतर असं पेज आपल्याला समोर दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला स्टुडंट लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्टुडंट लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपला PRN number माहीत असला पाहिजे. हे पहा, या ठिकाणी हा PRN number आपल्याला रजिस्टर करून घ्यायचा आहे सुरुवातीला. तर याच्यासाठी आपल्याला इथं उजव्या कोपऱ्यामध्ये खाली रजिस्टरचं ऑप्शन दिसत आहे, याच्यावरती मी क्लिक करतो आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमचा PRN number टाकायचा आहे.
तरी काय करा, त्यांना म्हणा त्यांच्याकडे ते कार्ड जे आहे
हा PRN number या ठिकाणी टाकल्याच्या नंतर आपण खाली व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. मग हे व्हेरीफायला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी whether have you created your ABC ID or APAAR ID हे ऑप्शनला आपण नो म्हणायचं आहे. या ठिकाणी नो म्हटल्याच्या नंतर आपल्याला हे पुढचे ऑप्शन्स या ठिकाणी येतील. याच्यामध्ये आपल्याला यानंतर आपल्याला आपले जे दोन मोबाईल नंबर आणि ईमेल ID register केलेले आहेत त्याच्यापैकी कुठल्याही एका ऑप्शनमध्ये, एकतर तुमचा हा अर्धा ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, याच्यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. आता या ठिकाणी सरांनी मोबाईल नंबर रजिस्टर केलेला नाही म्हणून हे मोबाईलचे शेवटचे 4 अंक दिसत नाहीत. जर तुम्ही मोबाईल नंबर रजिस्टर केलेला असेल तर तुमचे इथं शेवटचे 4 अंक दिसतील. आता आपण या ठिकाणी सरांचा जो ईमेल ID आहे त्याच्यावरती आपण हा ईमेल ID पूर्ण या ठिकाणी टाकू, जेणेकरून मग तुम्हाला तुमच्या ईमेल IDवरती एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. मग तुमचा अपार ID तयार होईल आणि मग तुम्ही लॉग इन करू शकाल. आता या ठिकाणी मी ईमेल ID टाकलेला आहे आणि ह्याच्यासाठी मी सेंड OTPला क्लिक करतो आहे. मला मेलवरती जो ID आलेला आहे तो OTP आलेला आहे तो या ठिकाणी मी एंटर करत आहे. नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. हे पहा, रजिस्टर्ड सक्सेसफुली. आणि या ठिकाणी सांगत आहे your date of birth is your password. आता आपल्याला लॉग इन करण्यासाठी आपला PRN number आणि जन्मतारीख हे दोन्हीचा उपयोग करायचा आहे. हे पहा, आता चेंज पासवर्डची बी प्रोसेस आपल्याला लगेच पूर्ण करून घ्यायची आहे. यासाठी करंट पासवर्डमध्ये मी जन्मतारीख टाकणार आहे. या ठिकाणी मी जन्मतारीख टाकतो. या ठिकाणी मी हा करंट पासवर्ड सरांची जन्मतारीख टाकलेली आहे. जन्मतारीख लिहिताना तुम्हाला DDMMYYYY या स्वरूपात लिहायची आहे. समजा या ठिकाणी जन्मतारीख आहे तुमची 1/1/2000, तर मग तुम्हाला असं लिहायचं आहे 01/01 आणि 2000. नंतर तुम्हाला नवीन पासवर्ड जो तुम्हाला बनवायचा आहे तो नवीन पासवर्ड लक्षात राहील असं या ठिकाणी बनवायचा आहे. तो न्यू पासवर्डमध्ये पण तोच टाकायचा आहे आणि कन्फर्म पासवर्डमध्ये पण तोच टाकायचा आहे. मी या ठिकाणी पासवर्ड टाकतोय माझा. दोन्ही पासवर्ड या ठिकाणी एंटर केल्याच्यानंतर आपण सबमिटवर क्लिक करायचं आहे.
हे पहा, पासवर्ड चेंज सक्सेसफुली. आता आपण हा पासवर्ड आणि युजर ID वापरून या ठिकाणी लॉग इन करू शकतो. आता मी या ठिकाणी पुन्हा एकदा माझा PRN number आणि पासवर्ड टाकून लॉग इन करतो आहे. या ठिकाणी मी PRN number आणि पासवर्ड टाकलेला आहे, जो आपण नवीन बनवला होता. आणि या ठिकाणी आता मी साइन इनला क्लिक करतो आहे. हां, तर पहा, आता या ठिकाणी आपण हे नाव, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID वगैरे सर्व इन्फॉर्मेशन, तुम्ही ज्या प्रोग्रामला ॲडमिशन घेतलेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आता हे खाली तुम्हाला कन्फर्म आणि प्रोसीड याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही जे सब्जेक्ट घेतलेले आहेत हे पहा, इथं दिसत आहेत. हे पहा या ठिकाणी. आता याच्यामध्ये हे download booklet इथं जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या ह्या assignment तुम्हाला मिळणार आहेत. तर हे पहा, या पहिल्या इंग्लिश कम्युनिकेशनच्या download booklet या ऑप्शनवरती मी क्लिक करतो आहे. <clears throat> आता हे आहे तुमची assignment. पहा, हे पहा, assignment लिहिण्यासाठीचा हा पेपर आहे तुमचा. ह्याच्यावरती तुम्हाला assignment लिहायची आहे. या पेपरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुमचा PRN number ह्या पेपरवरती तुम्हाला सेंटरला दिसतो आहे आणि ही वरती सर्व तुमची इन्फॉर्मेशन, विषयाचं नाव वगैरे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मग तुम्हाला आता हे assignment जे आहे ती ह्या पेपरवरती लिहायची आहे आणि हा पेपर पूर्ण लिहून झाल्याच्यानंतर ह्याला तुम्हाला मोबाईलमध्ये PDFच्या स्वरूपात स्कॅन करायचा आहे. आणि हे जे आहे हा पेपरचं जे PDF आहे ती तुम्हाला ह्या स्टेटसमध्ये जे सबमिट आहे या सबमिटवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये ती अपलोड करायची आहे. Thank you.